नमस्कार. वैदिक मंत्र घोषात 109 कन्यांचे पूजन सोहळा. नंदुरबार. नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त हिंदू सेवा सहाय्य समिती व लताई आरोग्यधाम यांच्या संयुक्त विद्यमाने मोठा मारुती मंदिर सभागृहात कन्यापूजन सोहळा पार पडला. नगरपालिकेच्या शाळेतील 109 कन्याचे वैदिक मंत्र घोषात पाद्यपूजन करून पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते कन्यांना कपडे, शालेय साहित्य व भेटवस्तू देण्यात आले. कार्यक्रमाला भागवतकार हब अविनाश जोशी महाराज, राजेश भैया परदेशी, डॉक्टर त्र्यंबक पाटील, डॉक्टर प्रीती ठाकरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी प्रास्ताविकातून कन्यापूजनाचे महत्त्व स्पष्ट करून पुढील वर्षी भव्य सोहळा होणार असल्याची घोषणा केली. अविनाश महाराजांनी कन्यापूजनाचे धार्मिक महत्त्व अधोरेखित केले. कन्यांच्या नेत्रात देवीभाव तर पूजकांच्या नेत्रात भावाश्रू अशा वातावरणात महिषासुरमर्दिनी स्तोत्रपठण व पुष्पवृष्टीने सोहळ्याची सांगता झाली.